रॉंग वेने जाणारा ताफा दुसरा तिसरा कुणाचाही नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांचा आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरून विरुद्ध लेनमधून म्हणजेच रॉंग वेने अतिप्रचंड डेंजर ड्रायव्हिंग करत हा ताफा ऐरोली नवी मुंबईच्या दिशेने जाताना दिसला. रॉंग वे संदर्भात मी त्यांना स्वतः प्रश्न विचारला असता श्रीकांत शिंदे काय म्हणाले हे तुम्हीच या व्हिडिओमधून बघा. मात्र सर्वसामान्यांसाठी आणि राजकारण्यांसाठी या राज्यात वेगळा न्याय आहे का, किंवा त्यांच्या या संपूर्ण ताफ्याला रॉंग वेने जाण्याचा फाईन कोण लावणार, असे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात सहजच उमटतात. पुढे ऐरोली ब्रिजवर त्यांच्या ताफ्याला फॉलो केलं असता त्यांच्याच ताफ्यातील एका गाडीतून ड्रायव्हरने सहज दरवाजा उघडला आणि त्यातून तो बाहेर थुंकला, पुन्हा दरवाजा बंद केला आणि सरळ ताफ्याच्या मागे निघून गेला. हे तुम्हाला या व्हिडिओमधून दिसलंच असेल.
काय माहिती कोण आहे, कुठल्या गाडीत आहे?
याच गाडीत आहे ना.
तो का तो?
नाही, या गाडीत नाही.
नाही आहे या गाडीत. शिवसेनेची गाडी आहे. या गाडीत आहे कोणतरी. कोणतरी त्या मागच्या गाडीत आहे. हे बघ, या गाडीत आहे. जो आहे तो याच गाडीतला आहे.
नाही, या गाडीत नाही.
ती नाही आहे गाडी दुसरी.
ही बघ, ही गाडी.
हा.
कोण आहे? हा, श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. साहेब, रॉंग साईडने आली गाडी आपली. रॉंग साईडने आली म्हटलं गाडी. रॉंग साईडने आली गाडी. अहो साहेब, लय ट्रॅफिक आहे रस्त्यांवर, बघा जरा.